जो नेक दिलेला आहे त्यावरती पूर्ण तुम्हाला हँडवर्कचं टचअप बघायला मिळते. थ्री डी सिक्वेन्स प्लस तुम्हाला यामध्ये मोतीचं काम सुद्धा बघायला मिळते आणि विथ दुपट्टा. तर तुम्हाला या टॉपमध्ये पूर्ण जरीचं काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण तुम्ही मोतीचं काम तर इथे बघू शकता मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगते की आपल्याकडे क्वालिटीमध्ये तुम्हाला काहीच कॉम्प्रोमाइज होणार नाहीये मित्रांनो. आणि दुपट्ट्याची सुद्धा तुम्ही व्हरायटी इथे बघू शकता, दुपट्टाही तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला अजित झोनमध्ये एका होलसेल रेटमध्ये भेटून जातात. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आजचं जे कलेक्शन आहे, आज मी तुमच्यासाठी गाऊन क्रॉप टॉप्समध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. तर गाऊन क्रॉप टॉप्समध्ये कसं, तर तुमच्यासाठी आज मी पूर्ण शरारास पॅटर्नमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. तर व्हरायटीज तुमच्या समोर आहे, पूर्ण काउंटर तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने पूर्ण काउंटरमध्ये सर्व काही कलेक्शन लावलेलं आहे मित्रांनो. तर या टाईपचे कलेक्शन जे आहे तुम्हाला अजित झोनमध्ये एका होलसेल रेटमध्ये भेटून जातात. तर मित्रांनो, आता जो आहे लग्नाचा सीझन पण पुढे येतोय, त्यानंतर आता ईद पण आहे, ईदचा रोजा स्टार्ट झालेला आहे. तर ईदच्या रोजा निमित्त तुम्हा आमचे जे बंधुभाव आहेत त्यांना ईदची स्पेशल शुभकामना. आणि जो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे सॅम्पल दाखवणार आहे तेही सॅम्पल मी तुम्हाला इथे दाखवून देते की या टाईपची व्हरायटी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला इथे चिनॉन, प्युअर चिनॉन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यावरती जी प्रिंट दिलेली आहे पूर्ण डिजिटल प्रिंट राहणार आहे फ्लॉवर्समध्ये. आणि जी नेकची डि नेकची गोष्ट करू तर नेक तुम्ही इथे बघू शकता, जो नेक दिलेला आहे त्यावरती पूर्ण तुम्हाला हँडवर्कचं टचअप बघायला मिळते. थ्री डी सिक्वेन्स प्लस तुम्हाला यामध्ये मोतीचं काम सुद्धा बघायला मिळते आणि विथ दुपट्टा, दुपट्टाही तुम्ही बघू शकता चांगल्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला दुपट्टाही बघायला मिळणार आहे. आणि प्लस शराराचा फ्लेअर जो आहे, एकच फ्लेअर तुम्ही इथे बघू शकता किती चांगल्या क्वांटिटीचा दिलेला आहे. आणि या टाईपची व्हरायटी फक्त या जर पीसेसची गोष्ट करू तर फक्त टू टू पीसेसचे सेट येतात, त्यात तुम्हाला L X L size available करून दिली जाते. तर मित्रांनो, आहे ना छान व्हरायटी. तर जर या व्हरायटी अजून जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर जो आपला स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला इथे व्हरायटी मिळणार आहे. आणि जी टॉपची जी डिझाईनची गोष्ट करू तर तुम्हाला या टॉपमध्ये पूर्ण जरीचं काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण सिक्वेन्स व जरीचं सिक्वेन्स वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि त्यावरती थ्रेड वर्क बघायला मिळते. जे साईडनी दिलेलं आहे नेकवरची जी डिझाईन आहे त्यावरती पूर्ण तुम्हाला स्टोन दि स्टोन वर्कचं काम मिळतंय. आणि फ्लेअरही तुम्ही याचा बघू शकता. आणि जे खालच्या साईडनी जी डिझाईन केलेली आहे तुम्ही इथे बघू शकता, ॲसेसरीज किती छान पद्धतीने लावलेली आहे, एकदम हेवी कॉन्सेप्ट आहे. तर यात तुम्हाला विथ स्लीव्हजही अटॅच मिळतात.
तर काही जणांना असं वाटत असेल की फक्त बोलतात पण दाखवत नाही, तर इथे बघू शकता तुम्हाला जॉर्जेटची स्लीव्ह सुद्धा तुम्हाला इथे अटॅच मिळतात विथ दुपट्ट्यासोबत. आणि जो दुपट्टा आहे तोही तुम्हाला चांगल्या लेंथमध्ये तुम्हाला इथे दुपट्टा मिळणार आहे. तर ईदसाठी हे स्पेशल कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या मागू शकता. आता जर काही जणांना असं वाटत असेल की आता ईदची जर आपण शॉपिंग केलेली नाही तर आपण कसं मागवायचं, तर मित्रांनो आपला जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. आता या शराऱ्यामध्ये विथ अस्तर सुद्धा दिलेला आहे आणि अस्तरही तुम्ही इथे बघू शकता चांगल्या क्वालिटीचं आणि विथ इंटरलॉक सोबत तुम्हाला अस्तर दिलेलं आहे. तर मित्रांनो गाऊन क्रॉप टॉप शराऱ्यामध्ये तुम्हाला फक्त टू टू थ्री थ्री पीसेसचे सेट येतात, ज्यात तुम्हाला कलर डिझाईन सुद्धा वेगवेगळे दिले जातात. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे तुम्हाला आलिया कटमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी इथे बघायला मिळणार आहे, पूर्ण नायरा स्टाईलमध्ये. तर व्हरायटी तुमच्या समोर आहे, पॅन्टही तुमच्या समोर आहे, तुम्ही इथे बघू शकता. प्युअर इलास्टिक, इलास्टिक कशा पद्धतीने दिलेलं आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं इलास्टिक दिलेलं आहे आणि पूर्ण तुम्हाला जो फ्लेअर दिलेला आहे या फ्लेअरमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण छोटे छोटे बुटींमध्ये तुम्हाला सिक्वेन्सचं काम इथे बघायला मिळते. तुम्ही इथे काम बघू शकता सिक्वेन्सचं. आणि जे फ्लेअरी सोबत तुम्हाला जी लेस लावलेली त्या लेसला अटॅच तुम्ही मोतीचं काम तर इथे बघू शकता मित्रांनो. जसं मी तुम्हाला सांगते की आपल्याकडे क्वालिटीमध्ये तुम्हाला काहीच कॉम्प्रोमाइज होणार नाहीये मित्रांनो. आणि दुपट्ट्याची सुद्धा तुम्ही व्हरायटी इथे बघू शकता, दुपट्टाही तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण सिक्वेन्समध्ये छोटे छोटे बुटींमध्ये तुम्हाला काम इथे बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर इथे जी पॅटर्न दिलेला आहे टॉपचा, तो पॅटर्न तुमच्या समोर आहे. बेलीपासून तुम्हाला ओपन पॅटर्नमध्ये इथे बघायला मिळतोय आणि साईडने कट असणार आहे. त्या कटमध्ये जसं की तुम्हाला मी पॅन्टचं कॉम्बिनेशन दाखवलं त्याच कॉम्बिनेशनवरती तुम्हाला या टाईपचं बघायला मिळते. तर तुम्ही इथे बघू शकता की अटॅच तुम्हाला याला अटॅच बघायला मिळतंय, जसं की आपल्या श कोटी नाहीतर मग या टाईपचं तुम्हाला अटॅचमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि व्हरायटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. तर तुम्ही जे वर्क तुम्हाला इथे बघायला मिळते नेटच्या फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण प्युअर हँडवर्क आणि मिरर वर्कचं काम इथे बघायला मिळणार मित्रांनो. यामध्ये कलर चार्ट ऑप्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. जी स्लीव्हजवरती जी डिझाईन दिलेली आहे एकदम युनिक, थ्री फोर्थची स्लीव्ज राहणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जॉईन ॲसेसरीज सुद्धा बघायला मिळतात. या टाईपची व्हरायटीज तुम्हाला एक से बढ़कर एक व्हरायटीज तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं. जसं आता तुम्ही सध्या खूप ऐकलंय की तुम्हाला जिमीचू फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला शरारस पॅटर्न बघायला मिळतात किंवा रेडीमेड कलेक्शन सुद्धा तुम्हाला मिळते. तर तुम्ही इथे बघू शकता जिमीचू फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण जे वर्क केलेले आहे ते वर्क तुम्ही इथे बघू शकता की जरीचं वर्क तुम्हाला मिळणार आहे आणि त्यावरती सिक्वेन्सचं काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि शरारेमध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता जो फ्लेअरी आहे त्या फ्लेअरवरती पूर्ण फोर साईड बॉर्डरनी तुम्हाला पूर्ण बॉर्डरसुद्धा ही क-, त्याच क्वांटिटीमध्ये लावून दिलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि दुपट्ट्या, दुपट्ट्याला सुद्धा तुम्हाला पूर्ण फोर लेस बॉर्डर. जर मित्रांनो तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर तुम्ही जॉईन होऊ शकता अजित झोनला. तर अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. जसं मी तुम्हाला सांगत असते की तुम्हाला अंडरगार्मेंट्सपासून तर पार्टीवेअरपर्यंतचं सर्व काही कलेक्शन अजित झोन प्रोव्हाइड करून देतं. जर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की आपल्याला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर आपण कसं स्टार्ट करायचा, तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा. जर तुमच्याकडे जर आपल्याकडे अशी पण एक फॅसिलिटी दिली जाते की जर तुम्ही प्रोडक्ट घेऊन जाताय, तुमचा जर प्रोडक्ट सेल नाही झाला तर तुम्हाला सिक्स मंथपर्यंतची गॅरंटी दिली जाते की त्यामध्ये तुम्ही तुमचा प्रोडक्ट चेंज करून दुसरं काही पण परचेस करू शकता. तर मित्रांनो अशी काही व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला जर प-, का-, पाहिजे असेल तर या व्हरायटीमध्ये तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर दिसतो त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि ही व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या परचेस करू शकता. कमीत कमी तुम्ही जर तुम्हाला जर मिनिमम ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्ही दहा ते पंधरा हजार रुपयापर्यंत सुद्धा परचेस करू शकता. मित्रांनो काही प्रॉब्लेम नाही आहे. जर तुम्हाला या बिझनेसमध्ये उतरून जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तेही तुम्ही करू शकता, तेही तुम्हाला मदत अजित झोन करून देते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि, अं, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.